नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यासाठी एक दिलासा देणारी आणि महत्त्वाची बातमी आता हातीसमोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता अतिवृष्टीमुळे अनेक भागामध्ये शेतीचं मोठं नुकसान झालं होतं आणि त्यांचा फटका थट्ट शेतकऱ्याला बसला होता. अशा परिस्थितीत बघा मदतीची अपेक्षा ठेवून असलेले शेतकऱ्यासाठी सरकारने दुसऱ्या टप्प्याची मदतीची अखेर आज मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता कॅबिनेट बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलेला असून या टप्प्यासाठी शेतकरी मित्रांनो बघा आता तब्बल 742 कोटी रुपयाची निधी ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे बघा अनेक दिवसापासून मदतीकडे डोळा लावून बसलेल्या शेतकऱ्यांना आता काहीच आधार मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता राज्य सरकारकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यासाठी हा दुसरा टप्पा अधिकृतपणे सुरू करण्यात आला असून याबाबत बघा स्पष्ट आणि पॅकेज माहिती नुकतीच समोर आलेली आहे. आता हे ऐकून पाहता बघा अडीच बघा शेतकरी मित्रांनो आता बघा अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यासाठी ही बातमी दिलासा देणारी आहे. आता दिलेल्या आश्वासनात बघा दिशा देणारी मानली जात आहे. आता राज्यातील शेतकऱ्यासाठी अतिवृष्टीबाबतची दुसरा टप्पा अधिकृतपणे सुरू करण्यात आला आहे. आता विशेष म्हणजेच की बघा ज्या पहिल्या टप्प्यात अपेक्षा कमी मदत मिळाली होती किंवा ज्यांच्या खात्यात अजूनही एक रुपया जमा झाला नाहीत, आता शेतकरी मित्रांनो बघा अशा शेतकऱ्यासाठी हे टप्पा मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. आज सकाळपासूनच अनेक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती बघा अतिवृष्टीची मदत जमा व्हायला सुरुवात झालेली असून शेतकरी मित्रांनो बघा आता हेक्टरी 26,300 रुपये म्हणजे बघा 26,300 रुपये आता रक्कम थट्टे शेतकऱ्याच्या खात्यात येण्याची माहिती समोर आलेली आहे. आता सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे की बघा ही संपूर्ण मदत DBT म्हणजेच की बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आज आणि उद्या अशा 2 दिवस पैसे वितरित केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आता कुठलेही बघा फसवणे म्हणजे की बघा फेरे मारण्याची लागणार नाही. म्हणजे की शेतकरी मित्रांनो आता कोणत्याही शेतकऱ्याला कुठेही जाण्याची गरज नाही, कोणत्याही शेतकऱ्याला फेरे मारण्याची गरज नाही. आता लक्षात घेण्यासारखं बघा ही गोष्ट म्हणजेच की बघा आता शेतकरी मित्रांनो सप्टेंबर महिन्यात ज्या शेतकरी अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं होतं आणि त्यानंतर बघा ऑक्टोबरमध्ये पहिल्या टप्प्यात काही शेतकऱ्यांना मदत मिळाली होती. मात्र जवळपास बघा 75% शेतकरी गेले 2 महिन्यापासून या मदतीच्या आतुरतेने वाट पाहत होते. आता दुसऱ्या टप्प्याच्या माध्यमातून ही प्रतीक्षा आता संपली असून अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य दिसू लागलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही अतिवृष्टीची मदत जमा झाली नाही बघा त्यासाठी सरकारकडून आता हालचाली वेगाने सुरू झालेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा तब्बल 700 कोटी रुपयाची निधी थट्ट बँकेकडे वर्ग केली आहे. त्यानंतर अतिवृष्टीची मदत आता टप्प्याटप्प्याने शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होऊ लागलेली आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, अडकलेली रक्कम आता प्रत्यक्ष ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला सुरुवात झालेली आहे. या दुसऱ्या टप्प्याला एकूण 25 जिल्ह्यामध्ये मदतीचा वाटप केले जाणार असून आज या 13 जिल्हा आणि उद्या उरलेले 12 जिल्ह्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजेच की बघा, मागील 2 महिन्यापासून बघा शेतकरी मित्रांनो, मागील 2 महिन्यापासून केवळ 15 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची मदत हेक्टरी 27,000 रुपये प्रमाणे देण्यात आली होती. पण शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे बघा आता मात्र या दुसऱ्या टप्प्याला प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर हेक्टरी 26,300 रुपये हे त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता बघा ही रक्कम नेमकी कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणत्या बँकेमध्ये ती थट्ट जमा केली जाणार आहे आणि आज तसेच उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे, या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विस्तारपणे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती अनेक शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का आता, म्हणजेच की बघा थोड्यात आपण थोडक्यात सांगायचं झालं तर बघा, जर तुम्हाला अतिवृष्टीमध्ये पहिल्या टप्प्यात अजूनपर्यंत मदतीची रक्कम मिळाली नसेल तर काळजी करायची कारण नाही. आता बघा सरकारकडून दुसरा टप्पा सुरू करण्यात आला असून या टप्पा कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहेत ते हे तपासणे आता समोर येत आहे. बघा त्यामुळे तुमचा जिल्हा आणि तुमचे नाव या यादीत आहे का नाही हे नीट लक्ष देऊन पाहायचं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आता बघा सरकारकडून बघा याआधी कोणकोणत्या घोषणा करण्यात आल्या होत्या आणि नेमकं कोणत्या प्रकारच्या नुकसानासाठी किती मदत मिळणार आहे हे सुद्धा आता बघा ह्यांची समजून घेणे गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्याला जमीन बघा पूर्णपणे खरडून गेली आहे, विशेष म्हणजे बघा नदीकाठेच्या भागातील जमीन वाहून गेली असेल अशा जमिनीसाठी सरकारने प्रति हेक्टर 52,000 रुपये हा थट्टा आर्थिक मदत देण्याची घोषणा केली होती. ही रक्कम आजचे अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. याशिवाय अशा खरडून गेलेल्या जमिनीसाठी बघा नारेंगे याच्या माध्यमातून प्रति हेक्टरी 2.5 लाख रुपयाची मदत दिली जाणार असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक आहे का, म्हणजेच की बघा आता थट्टा आर्थिक मदत आणि बघा नारंगेच्या कामाच्या स्वरूपात मिळणारी रक्कम मिळून प्रति हेक्टर एकूण 3 लाख रुपयापर्यंत मदत शेतकऱ्याला मिळणार आहे. ही संपूर्ण रक्कम टप्प्याटप्प्याने थट्ट खात्यात जमा होणार असून काही वेळात अनेक शेतकऱ्यांच्या याचा प्रतीक्षेचा अनुभव येणार आहे. अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यासाठी हा निर्णय मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे ज्या घराचे पूर्णपणे नुकसान झालंय म्हणजेच की बघा जी घरे राहण्यायोग्य राहिले नाहीत किंवा अक्षरशः बघा ते पडलेली आहे, अशा शेतकऱ्यासुद्धा अशा कुटुंबासाठी सुद्धा सरकारने महत्त्वाचं म्हणजे की निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा घरासाठी आता नव्याने घर उभारण्यासाठी मदत दिली जाणार असून ते घर प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत नवीन घर म्हणून मंजूर केले जाणार आहे. आता या योजनातून संपूर्ण खर्च सरकारकडून केला जाणार असून प्रत्येक घरासाठी 2.7 बघा शेतकरी मित्रांनो 2,70,000 रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या कुटुंबाला पहिल्या टप्प्यात या मदतीची रक्कम मिळाली नव्हती त्यासाठी आता दुसऱ्या टप्प्यात आज आणि उद्या थेट बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहे. त्यामुळे आता घर गमावलेल्या अनेक कुटुंबाला आता नव्याने घर उभं राहण्याचा आधार मिळणार आहे. त्याचप्रमाणे यासोबतच बघा डोंगरामळी भागातील घरासाठीही स्वतंत्र मदतीची घोषणा सरकारने केली आहे. या भागामध्ये घरामध्ये सडलेल्या किराणा, धान्य आणि इतर साहित्य अतिवृष्टीमुळे नष्ट झालं होतं, त्यांच्या भरपाई म्हणून हेक्टरी बघा 11,000 रुपयापेक्षा जास्त रक्कम देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता ही मदतीची आजपासून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता ऐकूनच पाहता की बघा शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी घर गमावलेल्या आणि 2.5 लाखाचे बघा सापडलेल्या कुटुंबासाठी ही मदत मोठी दिलासा देणार आहे. आता बरेच शेतकरी बघा वाट पाहत होते, म्हणजे की आता फक्त याच 12 बँक निवडलेल्या आहे. आता सरकारने फक्त याच 12 बँक निवडलेल्या आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुमचा या बँकेत खाता असेल, आज आणि उद्या तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे पैसे योग्य शेतकऱ्याच्या सुरक्षित पोहोचावील. या गैरव्यवहार टाळणं हे पॅकेज फक्त आर्थिक मदत नाही तर सरकारने शेतकऱ्याच्या हितासाठी प्रदानी आणि सुरक्षित मार्ग निवडलेला आहे, ज्यामुळे खास गरजू योग्य वेळेस मदत मिळेल. या स्क्रिप्टमध्ये बघा शेतकरी मित्रांनो, या स्क्रिप्टमध्ये योग्य बोललेल्या समजणाऱ्या सोप्या आणि प्रवासी ठेवले पाहिजे. बघा व्याख्यासाठी शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं बघा शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यात कोणकोणत्या बँकेत शेतकऱ्याला मदत मिळणार आहे ते पाहून घ्या. ज्या शेतकऱ्यांचे खातं Axis bank, IDFC bank तसेच बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेमध्ये आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, जाहीर केलेल्या जे काय दुसऱ्या कोटक महिंद्रा बँक आहे, ICICI bank आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँकेमधील खातेदारांनाही मदत मिळणार आहे. आता पुढच्या टप्प्यात Gramin Vikas bank, State Bank of India, post office, Punjab National Bank या भूमी विकास बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि सरकारी बँक यामध्ये खातं असलेल्या लाभ शेतकऱ्याला आता उद्या मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता महत्त्वाचं म्हणजेच की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ही मदत येणार आहे, म्हणजेच की पुढच्या भागात तुम्हाला सांगण्यात आलेलं होतं की आधी या बँकेमध्ये खातेदार शेतकऱ्यांचा फायदा मिळणार आहे, हे नक्की लक्षात ठेवा. शेतकरी मित्रांनो, आता बघा सरकारने नुकताच जाहीर केली आहे की आता अमरावती, वर्धा, बुलढाणा आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये 50%हून जास्त नुकसान झाली असल्यामुळे या ठिकाणी पहिल्या टप्प्यात मदत दिली जाणार आहे. त्यानंतर नाशिक आणि सातारा या जिल्ह्यामध्ये बघा 75% जास्त नुकसान झालेल्या असल्यामुळे त्यामुळे या भागातील शेतकऱ्याला आता लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे सर्वात जास्त संकट संकटात सापडलेले जिल्हे म्हणजेच की बघा सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली बघा आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. इथल्या शेतकऱ्याला जमिनीची नुकसान 80 ते बघा 100% झालेली आहे. त्यामुळे या सर्वात आधी सर्वाधिक मदत मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे का यांची खात्री करा, कारण हेच एक महत्त्वाची अटीची भाग आहे आणि यामुळे तुम्हाला ही मदत अगदी सुरक्षितपणे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आता बघा सर्वात महत्त्वाचं हेच होतं. जर तुम्हाला बघा आज पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.